बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराडशी संबंधित असलेल्या दुसऱ्या टोळीवरही मकोका अंतर्गत कारवाई. सुदर्शन घुलेसारखाच टोळी प्रमुख रघुनाथ रामराव फड. टोळीतील सदस्याचे आमदार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सोबत असलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी विशेष पोलीस महानिरीक्षकांना रघुनाथ रामराव फडसह इतर 7 लोकांवर मकोका अंतर्गत कारवाईसाठी प्रस्ताव दिला होता. या प्रस्तावानंतर रघुनाथ फड आणि त्यांच्या टोळीवर बुधवारी विशेष पोलीस महानिरीक्षकांनी मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. परळीसह अंबाजोगाई विभागात दहशत निर्माण करून फड टोळीतील सदस्य धुमाकूळ घालायचे. या टोळीतील गुन्हेगारांनी एकत्रित केलेल्या गुन्ह्यामध्ये खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोड्यांसारख्या गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. ही कारवाई केल्यानंतर बीड जिल्ह्यात रघुनाथ फडसह त्यांच्या गुन्हेगारी टोळीतील सदस्याचे आमदार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. यापूर्वी कराड गँगच्या घुले टोळीवर आणि आठवले गँगवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. आता कराड गँगच्या रघुनाथ फड या दुसऱ्या टोळीवर देखील मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या टोळीतील सदस्य देखील वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचेच चेले असल्याचं सोशल मीडियावर दावा केला जातोय. सोशल मीडियावर आमदार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सोबत असलेले टोळीतील सदस्याचे फोटो व्हायरल होत आहेत. या टोळीमध्ये रघुनाथ रामराव फड हा टोळी प्रमुख आहे, तर जगन्नाथ विक्रम फड, सुदीप रावसाहेब सोनवणे, बालाजी अंकुश दहिफळे, विलास बालाजी गीते, धनराज उर्फ राजाभाऊ श्रीरंग फड, ज्ञानबा उर्फ गोट्या मारुती गीते यांचा समावेश आहे. संतोष देशमुख यांच्या खुनानंतर आतापर्यंत बीड जिल्ह्यातील 3 गुन्हेगारी टोळींवर मकोका अंतर्गत, काही लोकांवर MPDA अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. आजच्या कारवाईनंतर पुन्हा एकदा परळीतील गुन्हेगारी विश्वाचं चित्र समोर आले.